हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, जसे की तुम्हाला माहितीच आहे, आपण उलन रंगोली मॅटचा व्यवसाय घरून सुरू केलेला आहे आणि त्याचबरोबर मी त्या व्यवसायाची तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. जसं जसं मला जमेल तसं तशी व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर मीच काय तर अशा बऱ्याचशा महिलांनी घर घर बसल्या हा व्यवसाय सुरू केलेला आहे. माझ्याकडून किटसुद्धा त्यांनी मागून घेतलेला आहे. पण आता वस्तू तर मिळाली, पण त्या वस्तूचं रूपांतर डिझाईनमध्ये कसं करायचं किंवा कलर कॉम्बिनेशन कसं सुचवायचं, तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फिनिशिंग कशी आली पाहिजे ना आपली रंगोली मॅट जो आपण बनवतो ते कलर कॉम्बिनेशन आणि शिवाय फिनिशिंग पण त्याला कशी आली पाहिजे, डिझाईन त्याची अतिशय ॲट्रॅक्टिव्ह कशी बनली पाहिजे, हे सगळं काही आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर बघा, सुरुवातीला मी तुम्हाला एक जे फूल आहे ते ड्रॉ करताना दिसत आहे. तर सगळ्यात आधी आपण खाली रेक्झिन घ्यायचं आहे, रेक्झिनवरती कार्बन पेपर ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला जी डिझाईन ड्रॉ करायची आहे ना ती डिझाईन ठेवून घ्यायची आहे आणि अगदी प्रेस देऊन अशा पद्धतीने ती छापून घ्यायची आहे. याआधी पण मी लोटसच्या डिझाईनमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की कसं छापायचं असतं किंवा कसं ट्रेस आउट करायचं असतं. तर आज मी आहे ना उंबरठा पट्टी बनवून घेणार आहे. तर आता ती उंबरठा पट्टी माझी किती लेंथची आहे ती लेंथ आधी आखून घेतली, त्यामध्ये किती फ्लॉवर व्यवस्थित ॲडजस्ट होणार आहे ते सुद्धा मेजरमेंट करून घेतलेलं आहे आणि त्यानुसार त्या मेजरमेंटनुसार मी हे सगळे जे फुलं आहेत ना ते ट्रेस करून घेतलेले आहे. आता ट्रेस तर केले तर पण कधी कधी ट्रेसिंगवरती जास्त उमटत नाही किंवा आपल्याला दि दिसायला पण त्रास होतो, त्यामुळे आपण काय करायचं आहे, चॉकनी त्यावरती फुल एक ड्रॉ करून घेतलेलं आहे मी, जर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता बघा, चला कलर कॉम्बिनेशन बघूया. कलर कॉम्बिनेशन अशा पद्धतीचेच वापरायचे आहे की ते हायलाईट असे दिसले पाहिजे. आता मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही ऊल घेताना आहे ना त्यामध्ये yellow colour, red colour, white colour, dark green colour या अशा पद्धतीचे शेड असतील ना, मँगो कलर, तर तेच जास्तीत जास्त यूज करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की बघा, रंगोली ही शक्यतो आपण फ्लावर्सचीच बनवतो आणि फ्लावरचे मोस्टली कलर हेच असतात. तर आता मी बघा मल्टी कलरचं माझं जे डोअर मॅट आहे किंवा उंबरठा पट्टी आहे ती बनवत आहे. सो आता मी मिड मिड पॉईंटला तुम्ही बघितलं आहे, मधला जो माझा जो पाकळी आहे ना त्या मधल्या पाकळीला मी व्हाईट कलर यूज केलेला आहे, त्यानंतर येलो यूज केलेला आहे आणि मग त्यानंतर मँगो. तर अगदी हायलाईटपासून तर थोडं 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 खाली कलरला उतरायचं आहे, म्हणजे शेडिंग शेडिंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जेवढं आपलं फूल अट्रॅक्टिव्ह दिसेल किंवा रंग रंगोली अट्रॅक्टिव्ह दिसेल ना अशाच पद्धतीचे कलर कॉम्बिनेशन आपल्याला इथे यूज करायचं आहे. आता बघा, आपल्या लक्षात जर राहिलं नाही ना तर तुम्ही चॉकनी लिहूनसुद्धा घेऊ शकता. आणि सगळ्यात आधी काय करायचं आहे, कामाला सुरुवात करण्यापूर्वी सगळे कलर्स जवळ घेऊन बसायचे आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कोणतं यूज करायचं आहे ते सुद्धा जवळ घेऊन बसायचं आहे. इतकंच काय तर तुम्ही चॉकनी किंवा पेन्सिलनी लिहून ठेव लिहून ठेवायचं आहे की आपल्याला इथे कोणता कलर यूज करायचा आहे, हे सुद्धा तुम्ही करू शकता. आता मी प्रत्येक पाकळीमध्ये लिहून ठेवलं की मला इथे व्हाईट, मग येलो, मग मँगो, मग ऑरेंज, मग रेड अशा पद्धतीच्या मला ह्या पाकळ्या ह्या कलरने फिल करायच्या आहे. तर मी तसं लिहून ठेवलं आणि तसेच ऊल जवळ घेऊन बसलेली आहे. त्यामुळे काय होतं, आपला वेळ पण वाचतो, आपलं कन्फ्युजन पण होत नाही. आणि आता बघा ही साईड जी आहे ती मला ह्या साईडला पण एक साईड जी मी ज्या कलरने बनवलेली आहे ती सेम टू सेम साईड मला दुसऱ्या बाजूने पण बनवायची आहे. सो खूप सारे असे मल्टी कलर पण यूज केल्यासारखे वाटत नाही आणि ते फ्लावर पण दिसायला अगदी सुंदर असं दिसत असतं. तर बघा माझं फ्लावर इथे पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. तर बघा बरं किती छान दिसतंय ना कलर कॉम्बिनेशन. व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा ना समोर बघितलं ना तर अतिशय सुंदर असं दिसत असतं. तर आता मिड मिड पॉईंटला मला कोणता कलर यूज करायचा आहे तर ग्रीन कलर यूज करायचा आहे. तर मी इथे डार्क ग्रीन कलर यूज करणार आहे. आता उलन रंगोली जी असते ना, उलनमध्ये ना तीन कलरचे शेड येतात ग्रीनमध्ये. तर एक लाईट ग्रीन येतो, एक पोपटी येतो आणि हा डार्क ग्रीन येतो. तर आता लाईट ग्रीन मी इथे यूज केला असता तो तो पूर्ण दबला गेला असता, म्हणजे खाली त्याचा बेस जो असतो ना समजा तो हायलाईट असा दिसला नसता. समजून घ्या, मला ज्या भाषेमध्ये मला साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगता येते तशाच पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता इथे डार्क ग्रीन का केलेला आहे, कारण की आपण ज्या पाकळ्या भरलेल्या आहेत त्या सगळ्या शेडवाले आहे, डार्क कलर आपण तिथे यूज केलेला आहे. आणि जर मध्ये आपण पोपटी कलर यूज केला असता तर ती हायलाईट झाली नसती, ती जे फ्लावर आहे ते हायलाईट झालं नसतं. त्यामुळे जेवढं हायलाईट होतील ना तसेच कलर कॉम्बिनेशन तुम्ही यूज करण्याचा प्रयत्न करा. तर इथे मी आता पोपटी कलर यूज न करता किंवा कमी डार्क जो ग्रीन असतो ना तो यूज न करता एकदम डार्क जो आहे अगदी डार्कवाला ग्रीन कलर तोच मी इथे यूज केलेला आहे. अदरवाईज तीन शेड असतात आपले ग्रीनचे, ते तिन्ही शेड आपल्याकडे अवेलेबल असतात. सो तुम्हाला जर मागवायचं असेल किट किंवा रंगोलीज ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, तर लवकरात लवकर ते तुम्ही मागवून घ्या. तर आता इथे तुम्ही बघू शकता पूर्ण फ्लॉवर माझं हे रेडी होत आहे. आता तुम्हाला मी सांगेल की ना ज्या बॉर्डर असतात ना त्या आधी करून घ्यायच्या असतात आणि मग फिलिंग करायची असते. सो इथे मी आधी जे बॉर्डर आहेत ना त्याच करून घेत आहे. आणि फिलिंग म्हणजे काय तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ हा स्टार्ट टू एंड बघत चला. त्यामुळे काय होतं की तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे एकाच व्हिडिओमध्ये मिळत असते. तर बघा हे संपूर्ण फ्लॉवर माझं रेडी झालेलं आहे. हे पूर्णपणे आता मी रेडी करून घेतलेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता सगळे फ्लॉवर किती छान डोळ्यांना इतकं सुंदर दिसतं ना. असं आखीव रेखीव काम असेल ना तर करायला पण मजा येते, बघायला पण छान वाटतं. तर आता मी तुम्हाला सांगेल की फिलिंग म्हणजे काय, ते हा आउटर जो भाग आहे तो संपूर्णपणे आपल्याला कवर करायचा आहे. तो कोणत्या क कलरने मी कवर करणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण त्याआधी काय करायचं आपल्याला की बॉर्डर करून घ्यायचं आहे. जे हे किनार आहेत ना त्याचे त्याला बॉर्डर करून घ्यायचे आहे आणि मग नंतर फिलिंग करायचे आहे. त्यामुळे दिसायला अतिशय सुंदर असं दिसत असतं. तर आता इथे बघा मी बॉर्डर कोणत्या कलरची करणार आहे, तर आपण ड्रॉइंग असो किंवा मग फ्ला ड्रॉइंग असो, रांगोळी असो, आपली जी मेन रांगोळी असते तिच्याने आपण रांगोळी काढली तरी आपण बॉर्डर कोणत्या कलरनी करत असतो तर ब्लॅक कलरनी करत असतो. तर इथे सुद्धा मी आता ब्लॅक कलरचीच बॉर्डर घेणार आहे आणि ती ड्रॉ म्हणजे चिटकवणार आहे. तर आता रेक्झिन ब्लॅक असल्यामुळे तुम्हाला इतकंसं समजून येणार नाही की बॉर्डर कशी करते मी. तर थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करते की बॉर्डर ही करताना आहे ना जो जो रांगोळीचा जो मेन आकार असतो ना तो चुकता कामा नये, नाहीतर मग काय होतं की असतो पाकळीचा आकार आणि होऊन जातो तो अगदी कसा कसा आकार होऊन जातो तेच समजत नाही. त्यामुळे बॉर्डर वगैरे करताना आहे ना अगदी आकार लक्षात घ्यायचा आणि मध्ये अंगठ्याच्या अंगठ्याने प्रेस करण्याचा प्रयत्न करायचा. जे किनार असतात, जे कोपरे असतात, जिथे मेन आपला शेप तयार दिसणार आहे ना, तर तो शेप आहे ना अंगठ्याच्या अंगठ्याने प्रेस करण्याचा प्रयत्न करायचा. आणि अशा पद्धतीने राऊंड राऊंडमध्ये जर तुमची रांगोळी असेल तर राऊंड राऊंडमध्येच छानपैकी कॉर्न बॉर्डर करण्याचा हा प्रयत्न करायचा असतो. कारण कसं आहे ना, जेवढी आपण व्यवस्थितपणे आपली रंगोली तयार करू किंवा जे काही प्रोडक्ट असतं आपलं ते तयार करू ना, तर कस्टमरला घ्यायला पण ते छान वाटतं आणि आपल्याला पण ते विकायला छान वाटतं. आणि एकदा काही आपली रंगोली तयार झाली ना तर तीच आपल्याला बघायला डोळ्यांना इतकी छान वाटते ना की बस. तर बघा तुम्ही ते बघू शकता, सगळी काही बॉर्डर माझी रेडी झालेली आहे. ब्लॅक रेक्झिन असल्यामुळे ती पाहिजे तशी मिळत नाही आहे. जेव्हा फायनल लुक तुम्हा तुमच्यासोबत शेअर करेल तेव्हा तुम्हाला ती आपोआपच करणार आहे. तर आता बघा फिलिंग काय असतं, तर फिलिंग म्हणजे आपली रांगोळी पूर्ण तयार झाली ना, जी उरलेली रिकामी जागा असते ती पूर्णपणे फिल करायची असते एखादा कलर घेऊन. तर आता मी इथे व्हाईट कलर घेत आहे. तर का तर व्हाईट कलर अगदी फ्रेश कलर आहे आणि पूर्ण फूल हे हायलाईट होण्यासाठी मला व्हाईट कलर हा यूज करायचा आहे. सो आता फिलिंग करण्याची पण पद्धत आहे. फिलिंग करताना तर उलन कशाही पद्धतीने फिरवायची नाही. फिलिंग करताना अगदी स्ट्रेट अशी उलन उलन धरायची आहे आणि अगदी वेळ लागला ना तरी चालेल, पण आपली रंगोली ही फायनल लुक अतिशय व्यवस्थितपणेच आपला दिसला पाहिजे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल आता मी फिलिंग अशी तुकड्या तुकड्यांमध्ये नाही केली. आता जी आपली डोरपट्टी असते ना किंवा उंबरठा पट्टी असते ना, तर तिला फिलिंग्स ही सरळ सरळच असते. त्यामुळे फिलिंग करताना आहे ना अगदी सरळ सरळ करायची. छोटे छोटे तुकडे कट करून तुम्हाला फिलिंग करण्याची वेळ आली ना तरीही तुम्ही करायची आहे. तुम्ही आता व्हिडिओ जर व्यवस्थितपणे बघितला ना तर तुम्हाला नक्की कळेल की मी कशा पद्धतीने फिलिंग करत आहे. अगदी छोटे छोटे तुकडे कट करून करून मी फिलिंग करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून दिसायला पण ती अगदी व्यवस्थित दिसेल आणि आपली फिलिंग पण अगदी सरळ लाईनीमध्ये अशा पद्धतीने होणार आहे. आणि फिलिंग जी आहे ना ती फिलिंग करण्यावरतीच आपल्या रंगोलीचा पूर्णपणे जी डिझाईन आहे किंवा आउट आउटलुक आहे ना तो पूर्णपणे फिलिंगवरतीच डिपेंड असतो. पूर्ण फूल आपण एकदम मेहनतीने तयार करतो, फिलिंग अशी आबडधोबड किंवा कशी विचित्र अशी जर केली ना तर मग सगळा लुक रंगोलीचा सगळा लुक आहे ना पूर्ण गायब होऊन जात असतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी छोटे छोटेसे तुकडे कट करून मी इथे फिलिंग करत आहे. भले मला वेळ लागो पण फायनल लुक मला रंगोलीचा अतिशय सुंदरपणे आला पाहिजे, त्यामुळे मी अगदी छोटे छोटेसे तुकडे कट करून करून ही फिलिंग तयार करत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला समजून येणार आहे.
तर I hope तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ समजत आलेला असणार आहे. तर वेळ घालवू नका. गौरी गणपती तर झाले आहेत, पण दसरा आलाय तोंडावर, आता दिवाळी येणार, त्यानंतर लगन सराई आहे. त्यामुळे उलन रंगोली मॅटला आहे ना भरपूरशी अशी मागणी असणार आहे, कारण ट्रेंडिंग हा असा व्यवसाय सुरू व्यवसाय सध्या सुरू झालेला आहे आणि प्रत्येक लेडीजला अगदी सोप्या पद्धतीने करता येईल असा आहे. त्यामुळे लवकरात लवकर किट ऑर्डर करा. आपलं किट सुद्धा मी तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. बऱ्याचशा गृहिणींनी आपल्याकडनं किट ऑर्डर करून घरच्या घरी आपला जो व्यवसाय आहे तो सुरू केलेला आहे. आणि मी फक्त किट एकदा दिल्यानंतर मी पूर्ण त्यांच्याशी संपर्क तोडून टाकते किंवा कॉन्टॅक्ट बंद करते, अशातला काहीच भाग नाही. बऱ्याचशा लेडीज आहेत, त्यांनी किट ऑर्डर केल्यानंतर मी त्यांना बेसिक्सची माहितीसुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं जसा मला वेळ मिळेल तसं तसे त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता किट कुठे ऑर्डर करायचं, तर किट ह्या तुम्ही मला इन्स्टावरती डी एम करू शकता. इन्स्टा I D आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलाच असतो, तिथे तुम्ही जाऊन चेकआउट करा. तिथून आपल्या इन्स्टा I डीवरती जा, मला पर्सनलला मेसेज करा, तुम्हाला किट ऑर्डर करायचं असेल तर तिथून तुम्ही किट ऑर्डर करू शकता. आता किट ऑर्डर केल्यानंतर तिथे विषय संपतो का, तर नाही, ते किट तुमच्या घरापर्यंत पोहोचेपर्यंत आणि एखादी उलन रंगोली मॅट बनवपर्यंत मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असते आणि प्रत्येक प्रश्नांची बारकाईने उत्तरं देण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करत असते. त्यामुळे वेळ घालवू नका, लवकरात लवकर ताईंनो तुमचा हा व्यवसाय घरून सुरू करण्याचा नक्की ट्राय करा. अगदी रिजनेबल रेटमध्ये आपण आपलं किट अवेलेबल करून दिलेलं आहे. तर बोलता बोलता तुम्ही माझी बघितली असेल फिलिंग करण्याची पद्धत, अतिशय सुंदर अशी फिलिंग्स आपली ही करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता मी अगदी सावकाशपणे तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा गृहिणींना खूप सारे प्रश्न पडलेले आहे, ते म्हणजे उलन रंगोली जी आहे, सॉरी उलन जी आहे ना, तर ती कशी ओळखायची, बेस्ट क्वालिटी कशी ओळखायची. परत आपली ग्लू गन आहे, ग्लू गन बऱ्याचशा जणी यूज करत नव्हत्या. तुम्हाला सांगते मी सुद्धा यूज करत नव्हते. मी सुद्धा फर्स्ट टाईमच जेव्हा मी उलन रंगोली मॅटचा व्यवसाय सुरू केला तेव्हा कुठे मी ही गन यूज करायला लागले आहे. भरपूर दिवस झाले आता यूज करते, त्यामुळे कोणती गन यूज करायची, किती वॅटची करायची हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता फायनल लुक. खाली व्हाईट पट्टी असल्यामुळे तुम्हाला व्हाईट हायलाईट दिसत नाही आहे, पण अतिशय सुंदर अशी ही रंगोली तयार झालेली आहे. मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला ही रंगोली आवडली की नाही. आणि व्हिडिओ यूज जरा जरी युजफुल झाला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, हाईप द्यायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.